प्राध्यापक तुळशीराम खोटरे, भारतीय आदिवासी पॅन्थर संघटना, आदिवासी बचाव अभियान, महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग 3 वर्ग 4 यांच्या वतीने इथं बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. 7 तारखेपासून आता आजचा दिवस हा 5वा दिवस आहे. साहेब, आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहेत की महाराष्ट्र राज्यातील ज्या काही आदिवासी आश्रमशाळा आहेत त्यामधील बाह्यस्रोत प्रक्रिया जे काही 1791 पदे बाह्यस्रोत प्रक्रियाद्वारे भरण्यात येणार आहेत ते तात्काळ रद्द करावे. दुसरी अशी अत्यंत महत्त्वाची अशी मागणी आहे की आम्ही आदिवासी आश्रम शाळेमध्ये अनेक वर्षापासून, मग 1 वर्षापासून असेल, 2 वर्ष किंवा त्या पुढील अनेक वर्षापासून कार्यरत आहोत. त्या सर्व वर्ग 3 वर्ग 4 या सर्वांना शैक्षणिक वर्ष 2025-26 रोजंदारीचा आम्हाला आदेश मिळावा यासाठी हे आमचं बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आम्ही 13 तारखेला, जून 13 तारखेपासून आम्ही सोग्रस पाटा चांदवड इथून बिराड मोर्चा काढला, पायी लॉंग मार्च काढला होता. आदरणीय आमच्या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार उईके साहेब यांनी आमची चर्चा केली. आमच्या मोर्चाला बैठक म्हणजे तिथं आले, त्यांनी आश्वासन दिले, परंतु त्याही नंतर कोणताही सकारात्मक तोडगा निघाला नाही. आमचे सर्व रोजंदारी कर्मचाऱ्याचे सर्व पदाधिकारी वेळोवेळी मुंबई इथे आदरणीय नामदार गिरीशजी महाजन साहेब, आमचे आदिवासी मंत्री यांच्याशी चर्चा केली. केवळ तोंडी आश्वासन दिले, परंतु आमच्या हातात कोणताही असं प्रत्यक्ष आम्हाला शाळेवर रुजू होण्याचा आदेश दिला नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा जोमाने इथं आदिवासी आयुक्तालयाच्या पाठीमागील असलेले गोल क्लब मैदान या ठिकाणी आमचं या मागण्यासाठी पुन्हा एकदा बिराड आंदोलन, बेमुदत आंदोलन चालू आहे. काल आम्ही पोलीस प्रशासनाने आम्हाला मोर्चा काढण्यास नकार दिला, परंतु आम्ही पुन्हा विनंती करू की आमच्या न्याय हक्कासाठी संविधानिक कायद्याने आम्हाला मोर्चा काढू द्या. म्हणून कालपासून आदरणीय जिल्हाधिकारी नाशिक या ठिकाणी निदर्शन करण्यास परवानगी दिलेली आहे. त्यानुसार आज दुसरा दिवस आहे. आजही आमच्या भगिनी, आमचे सर्व वर्ग 3 वर्ग 4चे बांधव आदरणीय जिल्हाधिकारी तिथून निदर्शन केल्यानंतर आमचं आयुक्त कार्यालय, आदिवासी विकास विभाग या ठिकाणी आमच्या मागण्यांसाठी पुन्हा निदर्शन चालू आहे. साहेब, आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, आम्ही सर्व वेल क्वालिफाय आहोत. आमच्या मागण्या रास्त आहेत, संविधानिक आहेत. आम्ही वेळोवेळी त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, आम्ही संदर्भ दिलेला आहेत, आम्ही वेल क्वालिफाय आहोत. फक्त आमची हीच मागणी आहे का आमच्या जागी दुसऱ्याला नको, जे काही आम्ही काम करीत आहोत आम्हाला त्या ठिकाणी घेण्यात यावं, आम्हाला रोजंदारीचा आदेश देण्यात यावं, ही प्रमाणिक मागणी आहे आणि बाह्यस्रोत प्रक्रिया रद्द करावी हीच आमची मागणी आहे. जर का साहेब ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या महाराष्ट्रातून इथं आलेला सर्व वर्ग 3 वर्ग 4चा रोजंदारी बांधव आम्ही आदेश घेतल्याशिवाय इथं जाणार नाही आणि आमचं आंदोलन हे संविधानिक रीतीने चालू राहील. हे आपल्या माध्यमातून आदिवासी आयुक्त कार्यालय, आदिवासी विकास मंत्री, आदरणीय नामदार मुख्यमंत्री, दोन्ही आदरणीय उपमुख्यमंत्री यांना व सचिव आदिवासी यांना आपल्या माध्यमातून विनंती करू, आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही इथं आमचं हे आंदोलन चालूच राहील, हे आपल्या माध्यमातून विनंती करीत आहोत साहेब.